उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यात येतात त्या खूप साऱ्या कैऱ्या आणि कैरीचे वेगवेगळे पदार्थ नाही बनवले तर मग कायच उन्हाळा एन्जॉय केला. म्हणूनच म्हटलं चला तर मग आज आपण कैरीचा एक असा पदार्थ करूया जो झणझणीत पण आहे, टेस्टी पण आहे, प्लस थोडासा आंबटसुद्धा लागेल. तो म्हणजे कैरीचा ठेचा. त्याच्यासाठी मी छान कैरी किसून साईडला ठेवून दिलेली आहे. त्यानंतर तवा घेतला, तव्यावरती सहा सात तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती मूठभर लसूण आणि थोडंसं तेल टाकून डाग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये टाकलेले आहेत थोडेसे शेंगदाणे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण थंड झाल्यावरती मी खलबत्त्यात टाकून त्याला छानपैकी ठेचून घेतलेलं आहे. ठेचा म्हटलं की ठेचणं हे आलंच आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीनुसार. हे छानपैकी ठेचून त्याची भरड झाली की त्याच्यामध्ये मी किसलेली कैरी टाकलेली आहे. कैरी टाकल्यानंतर आपल्याला जास्त कुटायचं नाही आहे, अलगद हाताने थोडंसं कुटून मग ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मला तर वेट होतच नाहीये, पण मी तुम्हाला सांगते की हा ठेचा तुम्ही छान गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, डाळ भातासोबत तर अतिउत्तम लागतोच, पण तुम्हाला जे कॉम्बिनेशन आवडत असेल त्या कॉम्बिनेशनसोबत खा. पण ह्या सीझनमध्ये कैरीचा ठेचा नक्की बनवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.